नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुढीपाडवा गुढीपाडवा म्हणजे आपल्या नवीन वर्षातील पहिल्या दिवसाचा हा सण असतो. या दिवशी आपण अतिशय उत्साहाने गुढी उभारतो. या दिवशी आपण गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. अतिशय आनंदाने आपण घरातील जे काही शुभ कार्य असतं ते शुभ कार्य आपण या दिवशी करतो. कारण की गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आपण मानतो आणि त्याचमुळे आपण कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यासाठी गुढीपाडवा या दिवशी आपण करू शकतो. या दिवशी कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज नसते. गुढीपाडवा आपण इतक्या उत्साहात का साजरा करतो यामागे सुद्धा एक सुंदर अशी पौराणिक कथा आहे आणि तीच कथा आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपणा सर्वांना माहीतच आहे की आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांनी चौदा वर्षाचा वनवास काढलेला आहे. प्रभू श्रीरामचंद्रांसोबतच त्यांच्या पत्नी सीता माता आणि त्यांचे बंधू लक्ष्मण यांनी सुद्धा प्रभू श्रीरामचंद्रांबरोबर चौदा वर्षांचा वनवास काढलेला आहे. आणि ज्या वेळेस प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्ष वनवासात होते त्यावेळेस अयोध्येचं राज्य भरत हे सांभाळत होते. भरत हे बघत होते अयोध्येचं राज्य. आणि त्यावेळेस भरत यांना सतत असं वाटत होतं की कधी एकदा प्रभू श्रीरामचंद्र परत येतील, कधी एकदा ते मला भेटतील, कधी एकदा ते अयोध्ये नगरीत येतील, कधी एकदा प्रभू श्रीरामचंद्रांचा चौदा वर्षाचा वनवास पूर्ण होईल अशी भरत सारखी वाट बघत होते प्रभू श्रीरामचंद्रांची. आणि काही दिवसानंतर म्हणजे जेव्हा प्रभू श्रीरामचंद्रांचा चौदा वर्षाचा वनवास संपला त्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्रांना चौदा वर्ष वनवासात झालेली होती. त्यावेळेस भरताला असे वाटले की उद्या सकाळी जर प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येकडे नाही आले तर मग मात्र मी स्वतःला जाळून घेईन अशी त्यांनी मनोमन प्रतिज्ञा केली. आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांची वाट पण बघितली. आणि जेव्हा त्यांना प्रभू श्रीरामचंद्र येण्याचे कुठलेही चिन्ह दिसले नाही अयोध्येकडे परत येण्याचे, त्यावेळेस भरताने मनोमन प्रभू श्रीरामचंद्रांचे स्मरण केले, सीतामाईचे स्मरण केले, लक्ष्मणाचे स्मरण केले आणि आपल्या स्वतःला चितेवर झोकून देण्यासाठी सज्ज झाले. परंतु काय आश्चर्य, नेमकं त्याच वेळेस भगवान हनुमान भरताकडे आले व भरताला वंदन करून त्यांनी भरताला सांगितले की प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येकडे येण्यासाठी निघालेले आहे. आणि हे ऐकून भरताला अतिशय आनंद झाला. भरताचा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण ज्या गोष्टीची भरत चौदा वर्षापासून प्रभू श्रीरामचंद्रांची अयोध्येकडे येण्यासाठी वाट बघत होते ती गोष्ट आज साध्य होणार होती आणि त्यामुळे भरत खूप म्हणजे खूप आनंदी होते या दिवशी.
त्यावेळेस भरताने शत्रुघ्नास संपूर्ण अयोध्या नगरी सुंदर अशी सजवायला लावली. प्रभू श्रीरामचंद्रांचे स्वागत करण्याची तयारी करायला लावली. सर्वत्र आनंदी आनंद झालेला होता. अयोध्या नगरीतील जी लोकं होती त्यांनी नंदीग्रामापासून अयोध्यापर्यंत सुगंधी पाण्याचा सडा टाकला होता. शंख, शिंगे, झांजा यांच्या आवाजाने संपूर्ण अयोध्या नगरीचे आकाश दुमदुमू लागले. भगवान श्रीरामांचे पुष्पक विमान खाली उतरले आणि त्याचबरोबर भगवान श्री श्रीरामांचा जो भाऊ आहे भरत, हा भरत याने भगवान श्रीरामांच्या ज्या पादुका आहे त्या पादुका आपल्या डोक्यावर घेतल्या व भ भरत पुढे आले आणि त्यानंतर भगवान श्रीरामांची आणि भरत यांची कडकडून अशी भेट झाली. आणि ही भेट जेव्हा संपूर्ण अयोध्या नगरीने बघितली तेव्हा संपूर्ण अयोध्या नगरींच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले. लोकांनी घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून गुढीपाडवा या सणाची परंपरा सुरू झालेली आहे. तर ही होती गुढीपाडव्याची पौराणिक सुंदर अशी कथा आणि आपल्याला सुद्धा गुढीपाडवा असाच अगदी उत्साहात साजरा करायचा आहे. म्हणून आपण सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वीच अभ्यंग स्नान करून शुचिर्भूत होऊन आपल्याला एक कडुलिंबाचा कडुलिंबाची एक फांदी आणायची आहे, जिला की पाला असेल हिरवागार, छान फुलं आलेली असतील अशी फांदी आणायची आहे आणि ती फांदी एका स्वच्छ वेळूच्या काठीला बांधायची आहे. त्याचबरोबर एक कोरे वस्त्र जे की सोवळे किंवा तुमची जर कोरी साडी असेल तर ती सुद्धा तुम्हाला वेळूच्या काठीला बांधायची आहे. त्यावर तुम्हाला एक तांब्याचा तांब्या पालथा घालायचा आहे आणि त्याला तुम्हाला हारकडे अर्पण करायचे आहे. हारकडे अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्या गुढीची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि सकाळी सकाळी तुम्हाला ती गुढी आपल्या घराच्या उंच अशा ठिकाणी उभारायची आहे. ही गुढी उभारल्यानंतर तुम्ही नंतर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि गुढीला उतरवताना सुद्धा गुढी तुम्ही साधारण चार वाजेच्या आत केव्हाही उतरवू शकतात आणि गुढी उतरवण्याच्या आधीसुद्धा तुम्हाला या गुढीची पंचोपचारे पूजन करायचं आहे आणि मग या गुढीला तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर गुढीचे जे तुम्ही हार कडे कंगन काढाल ते हार कडे कंगन तुम्ही तुमच्या एरियात जर जवळपास प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुढीपाडवा हा सण साजरा करायचा आहे. तर तुम्हाला आज दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.